नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय धावपटू सुवर्णकन्या नंदा जाधव स्मृती प्रवेशद्वाराचे भूमिपूजन खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते संपन्न. यावेळी या कार्यक्रमास उपस्थित सुनील काटकर, आनंदराव कनसे, संभाजीनगरचे सरपंच सतीश माने तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
आणि शंभर टक्के जसे संभाजीनगरच्या बाबतीत असेल, जे सेपरेशनसाठी जे आपण योगदान दिलं, तसंच आमच्या प्राधिकरणासाठी आपण योगदान द्यावं, एवढीच आमची अपेक्षा.
नाही, या बाबतीत मला एवढंच म्हणायचं आहे की थोडासा व्यापक विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. संकुचित विचार केला तर तुमची प्रगती काय होणार नाही. कारण असंच एक बऱ्याच वर्षापूर्वी असंच घडलं होतं की शाहूपुरी पहिला त्यांनी सांगितलं, त्यांनी मी सांगितलं तुम्ही नगरपालिकेच्या लगत तुम्ही आहात, नगरपालिकेचं संपूर्ण नगरपालिकेत जर तुमचा समावेश झाला तर तुम्हाला ज्या काही जास्ती सुविधा असतील त्या आपल्याला देता येईल. आणि तुमचा परिसर मोठा आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे तेवढे तेवढा निधी नाही आहे, फंड्स नाही आहे, तुम्हाला जे काय संपूर्ण आहे.
पट्टीशिवाय दुसरं कोणतेही उत्पन्न नाही.
आणि तो भाग असा होता जो त्रिशंकू भागा भागाच्या संदर्भात तो टॅक्स शासनाने म्हणजे जे काही जिल्हा परिषदेने त्यांच्याकडनं घ्यायचा यांच्याकडनं घ्यायचा, पण अजिबात सुविधा नाही. कारण की ते म्हणायचे की हे हा त्रिशंकूमध्ये होतो. त्यावेळेस आम्ही आवाज उठवला आणि ते संपूर्ण सुरळीत करून घेतलं. नंतर त्या लोकांचं म्हणणं पडलं, त्या लोकांचं म्हणणं पडलं की करावं. माझी कळकळीची आपल्या सगळ्यांना विनंती आहे, राजकारण जर कृपया करून आणलं, तुमचा भाग जर सुंदर करायचा असेल, थोडंसं आपलं विजन, आपला विचार हा व्यापक असल्याशिवाय होऊ शकणार नाही आणि गेलेली वेळ ही परत येत नाही. त्या त्या कुटुंबातले जे तरुण आहे किंवा बाकी तरुण आहे त्यांचा विचार करून मगाशी आता जे आनंदरावांनी जे विषय मांडला प्राधिकरणाचा, तो अत्यंत ते चांगला विषय आहे. त्यावेळेस झालं काय, आम्ही त्याचं काय उदाहरण घेतलं की आता तुम्ही सगळे बसणार आहे, त्यावेळेस प्रत्येक जण म्हणणार विचार काय करतो माहिती की समजा आपण प्राधिकरण झालं तर मग आपलं इथलं अस्तित्वाचं काय काय, पण त्या अँगलने मी सांगतो ना काय करणार, पण ते अगोदर सांगून टाकतो.
जाऊन तंबाखू हा बाबू आनंद लय छान दिसतोय. गमतीचा भाग सोडून आणि असं होणार मी सांगतो, थोडंसं त्याचं बसून त्याचं काय कसं करायचं आणि जेवढं तुम्हाला फंड जास्त मिळतात तुम्हाला अजून म्हणजे जसं आता तुम्ही जरा नव्हता मी तर आवर्जून सांगेन, जसं पिंपरी चिंचवड चिंचवडचं प्राधिकरण एकदा फक्त तो पिंपरी चिंचवड सोडून द्या, ते प्राधिकरण असंच तुमचाच असं भाग होता त्या लगत, तुम्ही बघा तिथे रस्ते बिस्ते सगळं एवढं म्हणजे पिंपरी चिंचवडपेक्षा जास्त तिथं डेव्हलप म्हणजे सिस्टमॅटिक सगळे असं सिस्टमॅटिक झालं त्यातनं तुमचाच फायदा होईल. मला सुद्धा यायला सोपं होणार. हा, अगदी तुम्हाला वाटत नाही मला नको यार नाही म्हणून मग असं असं पण खरोखर असं आपण सगळ्यांनी बसून लवकरात लवकर मिटिंग घ्या, त्याला लागेल ती मदत आपण सगळ्यांनी जाऊन आपल्या मीटिंग तातडीने अधिवेशन संपवण्याच्या पुन्हा एकदा
धन्यवाद महाराज साहेब, आपण आमच्या प्राधिकरणाच्या प्रस्तावाला आपण अतिशय चांगल्यापैकी मंजुरी दिली, त्याबद्दल आपल्या संभाजीनगर आणि परिसराच्या वतीनं आपला
ये बाबा ये
मागे सरा जरा,
धन्यवाद देतो आणि आपण आलात या कार्यक्रमाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार.
मागे सरा, मागे सरा, मागे सरा,
मागे सरा, मागे सरा,
या हो
बाकीचे झालेले मागे.
मागे सरका.
पुढं माहिती
मागे या जरा. त्र्याऐंशी मध्ये येऊन मोबाईल.
आपल्या ग्रुपमध्येच घेतलं पाहिजे. चल बस गाडीत चल. चला येऊ का?